वादळी वातावरणामुळे समुद्रात गणपती विसर्जन करताना भाविकांना धोका निर्माण होऊ नये म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे मालवण तालुका प्रमुख हरी खोबरेकर आणि आतू फर्नांडिस मित्रमंडळाचा गणपती विसर्जन करण्यासाठी सहकारी युवकांचा एक संच यंदाही तैनात ठेवला. 1.5, 5, 7, 9, 10 आणि 11 दिवसांचे गणपती विसर्जन करण्यासाठी हा संच मालवण बंदरजेटी किनारपट्टीवर सज्ज होता. भाविकांनी हरी खोबरेकर मित्रमंडळाचे आभार मानले. पाचव्या आणि सातव्या रात्री तर समुद्राचे पाणी बंदर जेटीपर्यंत धडकत होते. हरी खोबरेकर मित्रमंडळातर्फे गणपती विसर्जनाला मदत करण्यासाठीच्या या युवकांच्या संचात सोमनाथ लांबोर, भावेश बटाव, ऋतिक बटाव, आशिष फर्नांडिस, प्रथमेश परब, रोशन कांबळी, निखिल बटाव, दीपक कदम, सुजल कदम, अण्णा कदम, संदीप देसाई, तन्मय यमकर, तन्मय राणे, गणेश राणे, बबन वाघ, परेश वाघ, सागर झोरे, सचिन झोरे, संदेश झोरे, संचित देसाई, जॅकी परेरा, विल्सन परेरा, शुभम खरात, साई डोईफोडे, यश देसाई, तेजस घारकर, रॅक्स परेरा, कार्तिक बटाव, शंकर बटाव, राजा बटाव, अमित आडवलकर, रोहित सकपाळ, योगेश साळगावकर, धीरज साळगावकर, मनीष शिंदे, श्रेयस लांबोर यांनी सहकार्य करत योगदान दिले. यंदासुद्धा गणपती विसर्जनासाठी हरी खोबरेकर मित्रमंडळाने व्यवस्था निर्माण केल्याने अनेकांनी समाधान व्यक्त केले असल्याची माहिती मिळत आहे.